नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील गागलेगाव येथील दिव्यांग महिला शोभा तुकाराम जाधव यांच्या नावे सन दोन हजार सतरा ते अठरा मध्ये प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले होते. त्यावेळी गागलेगावचे ग्रामरोजगार सहाय्यक विजय कदम व घरकुल इंजिनियर यांच्या घरी जाधव यांनी आईच्या सहीनिशी कागदपत्रे नेऊन दिली होती. त्यानंतर घरकुलाची काय प्रक्रिया झाली याबाबत चौकशी केली असता प्रतीक्षा विजय कदम यांच्या खात्यावर पैसे गेल्याचं निदर्शनास आले, असे या दिव्यांग बांधवांचं म्हणणं आहे. या प्रकरणात दिव्यांग बांधवांची फसवणूक आणि शासनाची दिशाभूल झाली असल्यानं रोजगार सेवकांची चौकशी करावी आणि फौजदारी कारवाई करून त्यांना निलंबित करावे, अशी मागणी दिव्यांग बांधवांनी केली आहे. या संदर्भात बिलोली तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालय इथं प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं शंकर आचेवाड यांच्या नेतृत्वात कुलूप बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी बिलोली व नायगाव तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, बिलोली.
तेवढा भ्रष्टाचार मला वाटतं कुठं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बी नसेल. घरकुलामध्ये भ्रष्टाचार आहे. हो, पाच टक्के निधी वाटप करत नाही येता आणि त्याला विस्तार अधिकारी असेल किंवा गट विकास अधिकारी असतील त्यांना वारंवार मी पत्रव्यवहार केला, त्यांना सांगितलं की बाबा हा रोजगार सेवकाचा दप्तर तुम्ही तात्काळ ताब्यात घ्या, तरी त्यांनी घेतलं नाही. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं, आश्वासन त्यांनी पाळलं नाही. आता मला अर्ध्या तासाच्या आत जर त्या लोकांनी मला जर रोजगार सेवकांना घरी बसवतो असं पत्र दिलं किंवा माझ्या निराधार महिलांचा पगार या पंधरा दिवसामध्ये करतो जर म्हणून पत्र दिलं तर मी थांबणार आहे, नाहीतर मी त्यांचं कार्यालय आज फोडणार आहे. हे माझा विचार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.